करा ना.
नाही तर नाहीच रे, गावाला नाही
ते म्हणतात ही जर आली सगळे, आणि ही नाही आली तर मग आम्ही नाही ना.
सगळ्यांना
आईचा गोल म्हणा खेळ चालला.
रे.
इथं रस्त्यासाठी हे केलं बरं का.
लाईव्ह आहे, ते फोटो काढतो.
नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
आम्ही चाललो आहे संग्राम दाते यांच्या वास्तुशांत.
मी नितीन मोडवे युट्यूबर आणि सोबत आहेत आमचे बंधू शिवदास शेठ घोलप, आमचे शरददादा घोलप.
नमस्कार. आज नितीन भाऊ बरोबर आम्ही आज एका छोट्याशा प्रोग्रामला चाललेलो आहे ठाणे येथे घोडबंदरला. संग्राम गोरखनाथ दाते यांची एक गृहप्रवेश, गणेश पूजन, होम हवन, त्या पूजेसाठी आम्ही आवर्जून सगळेजण चाललेलो आहोत. त्यासाठी नितीन मोडवे युट्यूबर चॅनल त्यांना आम्ही सोबत घेऊन चाललेलो आहे आणि ते पण आमचे खास बंधूच आहेतच, पण संग्रामचे आणि आमचे सर्वांचे मित्र आहेत. त्याच्या आम्ही सर्व आज त्या कार्यक्रमाला चाललेलो आहोत. शुभ सकाळ.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
आम्हाला सांगण्यात आनंद होतो की आमचा भाऊ संग्राम दाते यांनी 1.5 कोटीचा फ्लॅट घेतलेला आहे. त्या 1.5 कोटीचा फ्लॅट बघण्याची आम्हाला एक आवड म्हणून आम्ही सगळे आवर्जून त्या पूजेसाठी उपस्थित राहणार.
आज वास्तुशांती, आज वास्तुशांती, सत्यनारायण पूजा, महाप्रसाद या निमित्ताने आम्हाला आमंत्रित केलेलं आहे.
वास्तुशांत
आणि आज आमच्या वहिनीचा वाढदिवस आहे. आज संध्याकाळी सेलिब्रेशन आहे.
डबल सेलिब्रेशन आहे आज.
आज वहिनी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आज तुमच्या वाढदिवसानिमित्त संध्याकाळी पार्टी होणार आहे.
जल्लोषात डीजे आणि
आणि
अजून काय?
12 सलामी तोफांचे देणार.
आम्ही आहोत आता हायवेला. कल्याण ते ठाणे हा प्रवास, हा हायवे.
हा काही दिवसात समृद्धी हायवे म्हणून, समृद्धी हायवे तसा आहेच हा, पण ठाणा टू नागपूर असा हा समृद्धी हायवे आता काम प्रगतीपथावर आहे याचं. बघूया किती लवकर याचं काम होतंय आणि आम्ही समृद्धी हायवेचा आनंद लवकरात लवकर घेऊ.
नशीब आता ट्रॅफिक कमी आहे ना, ट्रॅफिक नाही तर एक दिवस आलेलो आम्ही, एवढी ट्रॅफिक होती ना, बाप रे.
ट्रॅफिक असतंच पहिले,
ह्या रोडला फुल ट्रॅफिक असते,
नाही, आता सध्या ट्रॅफिक खूप कमी झालेलं आहे ठाण्यात.
आता सध्या कमी झालं,
एवढी तुफान ट्रॅफिक असते. असं कोणती शिफ्ट तुला?
नॉर्मलच आहे. ते थांबणार नाही मी, आता भेटणार सगळ्यांना.
हां, किती वाजता निघणार?
लवकर निघाला
11-12.
बरं नाही
यांची पूजा एवढ्या चालू झाली असेल ना?
जायचं, भेटायचं सगळ्यांना, हात बीत मिळवायचं.
हा.
माझ्यासारखं.
<laughs>
हजेरी लावली.
हा. <laughs> एकदम सोयीस्कर प्रवास झाला दादामुळं. डायरेक्ट, नाहीतर ट्रेनचे धक्के खात खात जावं लागलं असतं.
सकाळी सकाळी एवढ्या गर्दीमध्ये आमच्या वहिनीचा मेकअप गेला असता आणि तिचा आम्हाला वाईट वाटलं असतं या गोष्टी.
हा ना. <laughs>
आज तिचा बड्डे आणि बड्डेच्या दिवशी एवढ्या धक्काबुक्कीमध्ये तिला नेणं मला शोभलं नसतं. त्यासाठी आम्ही तिला सुखाचा प्रवास, फ्रंट सीट, बड्डे गर्ल.
आणि आम्ही तिघे मस्त मागे बसून, तीन यार तीन बंधू, आम्ही मस्त आज यात्रा जाण्याचा प्लॅनिंग केला आहे. कोलतन खंडोबाची यात्रा आहे आणि
सगळ्यात आमचे सगळ्यात मोठे बंधू, मी मधला आणि हा सगळ्यात छोटा, असे आमचं त्रिकूट आहे.
हा यात्रेचा छान असा लाईव्ह राहणार आहे आपला. यात्रा एकदम जोरात होणार आहे. कोलतन खंडोबाची यात्रा आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार.
कमीत कमी 10 ते 15 लाख लोक या यात्रेला उपस्थित राहतात. आणि त्या यात्रेमध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे Nitin Modhave असतात.
<laughs>
युट्यूबरला पाहण्यासाठी गर्दी लाखोनी होते. आणि आता त्यांना जस्ट एवढ्यातच सिल्वर बटन भेटलेलं आहे आणि एक काही दिवसातच गोल्डन बटन पण लवकर भेटावं ही आमची अपेक्षा आहे आणि भेटणार, त्याच्यात काही डाऊट नाही आम्हाला.
ते तुमच्या सर्वांचं सहकार्य असलं की नक्कीच 1 लाख सबस्क्रायबर अजून 10 लाख तर होतीलच, वेळ लागणार नाही.
आणि
जसं सिल्वर बटन आलं ना शिवा, लगेच माझे 4000 सबस्क्रायबर एका महिन्याच्या आत झाले. एवढं झपाट्याने वाढ चालू आहे सबस्क्रायबरची.
टाइम लागतो बरं का यायला.
हा युट्यूबर होणं हे सोपं नाही. असं सगळ्यांना वाटतं की प्रत्येकाने व्हावं, पण ते त्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो आणि हे त्याची एक मेहनत आहे. ती मेहनत त्यांनी साध्य करून दाखवलेली आहे.
ऍक्च्युली हा एक जॉब आहे, जॉब सारखंच आहे. आपल्याला जर पेमेंट काढायचं असेल ना, खूप लक्ष द्यावं लागतं, खूप व्हिडिओ टाकावं लागतं यामध्ये.
नाही, बरोबर.
युट्यूबला पेमेंट जर आपल्याला पाहिजे. नमस्कार कैलास गावडे दादा, रामकृष्ण हरी. आपल्याला शिववरनं, हाजी टाकळीवरनं कैलास गावडे पाहत आहेत. हे आमचे बंधू आहेत शिवा दादा आणि हे शरद दादा गोलब उद्योजक आहेत, मोठे उद्योजक आहेत आमचे मोठे बंधू.
नमस्कार. हॅलो.
आम्हाला अभिमान आहे त्यांचा.
काल संग्राम आलता ऑफिसला?
खास आमच्या कुटुंबातील एक सदस्य मोठा उद्योजक होणार आहे आणि खूप चांगले प्रोजेक्ट चालू आहे त्यांचे, इकडे तिकडे कामं चालू आहेत.
ते किती वाजता होता? हा,
हळूहळू आता बिल्डर क्षेत्रात पण ते घुसलेले आहेत.
4:30ला.
आता बांधकाम क्षेत्र पण त्यांनी चालू केलेले आहे.
ओके, निमंत्रण दिले सर्वांना? हो का?
आळेफाट्याला आता बिल्डिंग बांधणार आहे त्यांची.
काय किती वाजता यायचं काय सांगितलं?
त्यानंतर हां,
झाली, ओपनिंग झालेली आहे.
4:45ला पण काय सांगितलं?
हे आमचे शिवा भाऊ, हे पण उद्योजक आहेत. नमस्कार कैलास दादा.
अजून काय बाकी?
हे कैलास गावडे गोट फार्मचे मालक आहेत. कैलास गावडे गोट फार्म, कैलास गावडे दादा हे आपल्याला भेटायला लिंबावला आले होते.
काल मी एमएमपीवाल्याला फोन केला, एमएमपीवाल्याचा मोठा गोंधळ चालला.
नमस्कार, नमस्कार शिवा दादा, सर्व मंडळी नमस्कार.
धन्यवाद माऊली, धन्यवाद माऊली.
1500 वरती पाठवले.
तुम्ही असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या.
आता किती बनवले ते माहिती नाही.
सदैव.
तो बोलत पण नाही फोनवर.
आणि कोलसंच्या यात्रेला या कैलास दादा, खंडोबा यात्रा आहे यांच्या या गावची यात्रा आहे.
आणि त्याला पेमेंट कर, ऐक ना, त्याला पेमेंट करता ना, त्याला रडवणार.
आणि बोलू त्यांना गाव यात्रेला.
त्याला आता किती मेसेज टाकायचे तेवढे टाकू दे, त्याला रडवणार, 100% रडवणार त्याला.
आमच्या गावी यात्रेला नक्की या, दरवर्षी आम्ही असतो सर्व फॅमिली.
त्याला त्याने असे कंटिन्यू फोन केले कंटिन्यू.
तुम्ही पण यावर्षी या, नक्की भेटू आपण यात्रेमध्ये.
मग त्याला मी सांगणार, तुला जेव्हा आम्ही फोन करतो तेव्हा तुला त्या फोनला व्हॅल्यू आहे का नाही?
गावाचं नाव सांगा.
नांदूर पठार, आमच्या गावाचं नाव नांदूर पठार आहे. कोर्टाची यात्रा ही आमची कुल खंडेराया कुलस्वामी आमचं कुलदैवत आहे ते.
नाही नाही, त्याला त्याला त्रास द्यायचा थोडासा. माझं
आम्ही दरवर्षी सगळे पूर्ण फॅमिली त्या यात्रेला असतोच.
ऐक ना, ऐक ना, ती खारदारांची शाळा होती 4070 नंबर, तेवढी काढता आली तर मग.
अशी एकही यात्रा आमची चुकलेली नाही. आणि आमचे बंधू आहेत, त्यांची सासरवाडी सध्या तिथली असल्यामुळं हे तर आवर्जून येतातच, कारण की यांचं सासरवाडीवरती जास्त प्रेम आहे.
हा, अरे ना, एखाद साईड मध्ये टाकून त्याला पाठवते ना, कारण ते इंटरनॅशनलला बसणार आहे.
जसं लग्न नाही झालं, लग्न झालं ना तेव्हापासून मी कधी यात्रा चुकली नाही एक दिवस पण.
यात्रा चुकली नाही.
हो,
काही प्रॉब्लेम असेल, कामावरती ऑडिट असेल, काय असेल, तरी पण मी यात्रेला पोहोचलेलो आहे.
हा बोल ना. अरे गाडीत आहे आता, पोहोचेल मी त्याजवळ, ओला करून आलो.
<laughs> देवाचा आपला खूप मोठा आशीर्वाद आहे. आणि तो लाईव्ह कंटिन्यू तुम्हाला दाखवणार मी त्याच्यामध्ये.
हा, डायरेक्ट चाललो आता. आता मी येणार आहे.
ओके ओके, धन्यवाद शिवादादा.
आम्ही जवळ
नक्की नक्की येऊ बोलतात ते. या या नक्की या. नांदूर पठारमध्ये शिवदास घोलप, शरद घोलप विचारलं की डायरेक्ट तुम्हाला घरी आणून सोडतील.
नको, आता आम्ही चार जण आहे, नीलम आहे, मी आहे, शिवाय.
फक्त नांदूर पठारला या तुम्ही, यात्रेला या.
वहिनी कधी पण वहिनी कधी पण येऊ शकतो.
खूप छान यात्रा असते.
वहिनीचा वाढदिवस आहे
पिंपळगाव जोठामध्ये आले तिथे पण आपलं नाव सांगा, नितीन मोडवे.
वहिनीचा वाढदिवस आहे आज, त्याच्यामुळे बाबा नको नको इकडं तुझ्या
खरी खरी 100% खरी गोष्ट आहे. नितीन मोडवे हा ब्रँड आहे.
अरे गाडी आता बाहेरून आली, फार जवळ आली.
नितीन मोडवे पिंपळगावमध्ये कोणीला त्यांच्या सासरवाडीमध्ये तुम्ही पोहोचणार.
आम्ही तिथून बरोबर 1 वाजेपर्यंत निघणार आहे, कारण कसं नाही आपल्याला बँकेत थोडं काम आहे, कारण मेन आपलं म्हणणं बँकेत नाही नाही फिरवायचं आहे.
आणि नांदूर पठारामध्ये विचारलं का डायरेक्ट शिवाकडे आणून सोडणार तुम्हाला.
चालेल चालेल, परत कधी तरी येऊ.
Thank you thank you. आता आम्ही ठाण्याला चाललोय एक पूजेनिमित्त, सत्य वास्तुशांती आहे आणि त्या निमित्ताने आम्ही फुल गर्दी असते.
तू खावा येणार आहे?
हा, मी बॅग आणली ना, बॅग आणली. आज एखादं माझी उपवास आहे. खिचडी पण आणली. म्हटलं आज तिकडे खिचडी नसेल, <laughs> नाही तर नसते आणली.
हा ठीक आहे, तुझी खिचडी मला
नक्की आहे का हे माहिती का?
<laughs>
का आहे का?
तुझी खिचडी टेन्शन घेऊ नकोस, तुझा डबा मी घेऊन जाईन.
नाही, मला पण तुझ्यासोबत यायचंय. <laughs>